पिण्याच्या पाण्याची सुविधा सुद्धा केली नाही इथं शौचालयाची सुविधा नाही आमच्या मराठा बांधवाकून इथं गाड्या ज्या आल्या त्यांच्याकडून अडीच अडीच हजार रुपये फाईन फाडला जातोय सहा दहा किलोमीटर तिकडे पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आमची तक्रार आणि आम्हाला आम्हाला भरोसा आहे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा नाही की ते आमची सोयी करील म्हणून फक्त आमचा जो हक्क आहे तो आम्हाला देवा आमची इतकीच एकच विनंती देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला हातात उडून विनंती करतो की ह्यावेळेस आरक्षण द्या फक्त एवढीच विनंती करतो याच्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण मागणार नाही आणि मुंबई पण सोडणार नाही मी घनसंगी तालुक्यातून शिंदेवडगावचा सुरेश भुतेकर आहे मी जवळपास दोन हजार बारापासून पाटलासोबत आहे आणि झाले तीन वर्षे आम्ही याच्यासाठी झटतो आता पाटलांनी किती परिश्रम घेतला या आम्हाला माहीत आणि आम्हाला आमच्या अपेक्षा या समाजाला पूर्ण माहीत तर ह्या दोन वर्षात कमीत कमी का किती किती जणांचे किती किती रुपये खर्च झाले कोणाला रुपये न मागता तर आमची एकच विनंती देवेंद्र फडणवीस आहे तुम्हाला जोडून विनंती करतो की ह्या वेळेस आरक्षण द्या फक्त एवढीच विनंती करतो याच्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण मागणार नाही आणि मुंबई पण सोडणार नाही आता तरी तुम्ही आमच्या म्हणजे काय खेळी करून आमच्या पार्किंगमध्ये वाहनं घातलेत याच्यानंतर आम्ही डायरेक्ट रोडला वाहनं काढणार एवढीच विनंती करतो लवकर आमच्या पाठलावर उपोषणला बसायच्या आधी लवकर निर्णय घ्यावा एवढी विनंती करतो कुठेतरी कुणबी नेत्यांकडून वगैरे त्या गोष्टीचा विरोध होता की आरक्षण हे नाही आता कुणबी नेते का बोलतात आहेत बोलतात कुणबी समाजालाही माहिती आहे की आमचं कुणबी मराठा हो मराठा समाज यश आहे पण आता कुणबी महाराष्ट्राचे नेते का बोलतात हे सगळ्या समाजाला माहिती आहे ना तुम्हाला आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आम्ही बोलाव याचे काही महत्व हो नाही आणि याला कोण ला या समाजाला या नेत्याला कोण सांगतं हे पण सगळ्या समाजाला माहिती आहे त्याच्यामुळे आम्ही कोणला सध्या न काही बोलता खालीवर व न करता आम्ही फक्त आमची एकच मागणी आमच्या दादाला उपोषणला बसायच्या आधी फक्त आरक्षण देवा आमची एवढी विनंती करून ते बी कुणबी मधून आणि ओबीसी मधून सारखा लोकांकडून काय प्रतिक्रिया लोकांकडून भरपूर प्रतिक्रिया भेटतात प्रेम भेटतं इज्जत भेटते पण त्याला वागावं बी लागतं तसं समाजासाठी प्रेम आणि लागतं निष्कलंकित राहावं लागतं दादाचं हेच म्हणणं आहे दादा निष्कलंकित आहे म्हणून पुन्हा मग दादा सोबत आहे आमचे मराठीचे बिएने मराठीचे नेते लय होऊन गेले पण यायला तरी बाजू अक्कल नाही आली आता यायला पण हात जोडून विनंती करतात तुम्ही घोरण्यात या तिचा पाठिंबा दर्सू नका तुम्ही माकलात मांडा देवेंद्र फडणवीस हात जोडून निवेदन द्या आणि मराठा समाजाला आरक्षण द्या बस एवढीच विनंती करतो सदावर्ती बद्दल काय बोलायचं की जे मराठा लोकांचे आरक्षण काय बोलायचं सर्वच बोलतात जेव्हा दादा मुंबईत नसले तेव्हा ते बोलतात आता कुठे आता का बोलत नाही कालपर्यंत शासनाला वाटत होता की हा मोर्चा जास्तीत जास्त पन्नास हजाराच्या खालीच राहील तुम्ही बघू शकता हा मोर्चा किती असेल हा मोर्चा केवळ गरजवंताचा आहे सर्व विचार करून येते तुम्ही कालपासून इथे ठोकलेला आहे काही सोय सुविधा झाल्या नाही काहीही सोयीसुविधा सुविधा झालेली नाही आठ दहा किलोमीटर तिकडे पिण्याचे पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे भरोसा आहे त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा नाही की ते आमची सोय करील म्हणून फक्त आमचा जो हक्क आहे तो आम्हाला देवा आमची इतकीच अपेक्षा आहे पाण्याची सुविधा सुद्धा केली नाही इथं शौचालयाची सुविधा नाही आमच्या मराठा बांधवाकून इथं गाड्या ज्या आल्या आहेत त्यांच्याकडून अडीच अडीच हजार रुपये फाईन फाडला जातोय तरी आम्हाला फाडला तरी काय काय म्हणजे अडचण नाही त्याची आम्ही न भेणारे मराठे आहेत दादानी शब्द दिला तुम्ही लाखोच्या संख्येनं करोड संख्येनं मुंबईला या आम्ही त्या संख्येनं इथं आलात आम्हाला पाणी भेटलं नाही तरी चिंता नाही खायला भेटलं तरी चिंता नाही आम्ही इथं रात्री चिखलामुळे बसलो होता शासनानं काल खडीचे काल आणून टाकलेत चिखलाची पण परवा केली नाही तसे कुणी हटणार नाहीत नाही तर कोणी जाणार नाही दादा दोस्त सांगत नाही दो वर्ष जाणार नाहीत दादाचा शब्द आम्हाला सर्वोपरी दादा जे बी सांगतील त्याचे चालू करणं आम्ही करणार